तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे, विकासनामा डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय नवी मुंबईच्या राजकारणासंदर्भामध्ये. खरं तर नवी मुंबईच्या राजकारणामध्ये बेलापूर मतदारसंघामध्ये भाजपला सर्वाधिक नगरसेवक जे आहेत ते निवडून आलेले दिसून येत आहेत. त्यामुळे बेलापूर मतदारसंघामध्ये भाजपचा करिश्मा जो आहे संदीप नाईक माजी आमदार आहेत, त्यांनी दिसून आलेला आहे. गेल्या वेळा थोडक्यात विधानसभेला तीनशे सत्तावीस मतांनी पराभूत झालेले आहे. आता पुन्हा एकदा बेलापूर मतदारसंघ हा संदीप नाईकांचाच आहे, हे पुन्हा एकदा भाजपला अधोरेखित करावं असं वाटणार आहे. कारण संदीप नाईक यांच्या करिश्मामुळे, नियोजनामुळे महापालिकेमध्ये सत्ता नेण्याचं काम जर कुणी केलं असेल ते संदीप नाईक यांनी केलेलं आहे. त्यामुळे भविष्यामध्ये संदीप नाईकांचं भाजपामध्ये जे आहे राजकीय पुनर्वसन होण्याची शक्यता जास्त व्यक्त केली जाते. कारण गणेश नाईक हे पंच्याहत्तर वर्ष संघर्ष युद्ध आहे. त्यामुळे गणेश नाईकांनी सुद्धा जेव्हा निवडून आल्यानंतर मी निवृत्त घेणार अशी घोषणा केली होती. मग नवी मुंबई शहराला पुन्हा एक, एक नेतृत्वाची गरज असणार आहे, कारण मग संदीप नाईक हे भाजपचे पुढचा नेता असणार आहेत, हे लक्षात घ्या. संदीप नाईकांकडे आक्रमकता आहे, अभ्यास आहे, विजन मांडणार नेते, आणि जसं तसं उत्तर विरोधकांना द्यायचं असेल तर संदीप नाईक बेलापूरच्या भाईमध्ये ताकद आहे. त्यामुळे रवींद्र चव्हाणांनी सुद्धा संदीप नाईकांचं अभिनंदन केलेलं आहे. मूळ मुद्दा असा आहे की आता भविष्यामध्ये संदीप नाईकांना भविष्यामध्ये भाजपच्या वरिष्ठ कमिटीतून किंवा एखाद्या चांगल्या कोर कमिटीमध्ये किंवा भविष्यामध्ये संदीप नाईकांना एक भाजपामध्ये एक चेहरा म्हणून बघितलं जाईल. आता इथे भाजपा चेहरा बघितला जात आहेत, मात्र गणेश नाईकांच्या नंतर भाजपचा इथे कोण जर असा विचार केला भाजपचा तर संदीप नाईकांशिवाय पर्याय नाहीये. कारण गणेश नाईक हे रिटायरमेंटची घोषणा केलेली आहे. विधानसभेत निवडणूक झाल्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद की मी आता निवडणूक लढवणार नाहीये असं ते बोललेलं आहे. मूळ मुद्दा असा आहे की मी भाजपला एक नवी मुंबई शहरामध्ये भविष्यामध्ये मतदारसंघात तीनशे तीन मतदारसंघ होणार आहेत, अशा दृष्टीने संदीप नाईकांसारखा अनुभवी नेता हे भाजपकडे असणं आवश्यक आहे. म्हणून आता ज्या काही गोष्टी झाल्या त्या विसरून गेलेलं भाजप आहे. मूळ मुद्दा असा, संदीप नाईकांना आता भाजप राजकीय ताकद देणार आणि शेवटी मंदा म्हात्रे यांचा करिश्मा जो आहे तो आपण त्यांना भाजपने तिकीट आणून दिलं, निवडून सुद्धा आल्या. आता मूळ मुद्दा असा की बेलापूर मतदारसंघामध्ये पुढचा विचार भाजपला करावा लागणार आहे, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. शेवटी भाजपला इथे त्यामुळे मंदा म्हात्रेंना पुढच्या वेळेला तिकीट मिळेल की नाही हा एक प्रश्न निर्माण झालेला आहे किंवा वय फॅक्टर सुद्धा आहे. त्यामुळे गणेश नाईक नसणार आहेत, मंदा म्हात्रे नसणार आहेत, त्यामुळे पुढचे चेहरे हे भाजप आतापासून सुरुवात करते. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांनी दोन हजार एकोणतीसची तयारी सुरू केलेली आहे. सर्वाधिक तरुण नेतृत्वाला संधी देण्याचं काम जर कोण करतंय ते भाजपचे रवींद्र चव्हाण करतायत. त्यामुळे तरुणांना संधी देण्याचं काम रवींद्र चव्हाण करतायत. त्यामुळे संदीप नाईक हे भाजपचे पुढचे भविष्य असणार आहेत भाजपच्या दृष्टीने, नवी मुंबईच्या शहराच्या दृष्टीने. त्यामुळे संदीप नाईकांचं राजकीय पुनर्वसन हे भाजप करणार हे जवळपास निश्चित आहे. कारण संदीप नाईकांसारख्या थोडक्यात मतांनी झालेला पराभूत खरं तर भाजपने भाजपामध्ये संदीप नाईक देवेंद्र फडणवीसांच्या प्रभावामुळे ते आले. गणेश नाईकांचा त्यावेळी विरोध होता की भाजपात नको, आपण आहे त्या भागात, पण संदीप नाईकांनी भाजपात जावंसं वाटलं. देवेंद्र फडणवीसांचा करिश्मा त्यांना आवडला, लोकसभेतली भा विधानसभेतली भाषणं वगैरे, आणि ते प्रभावित झाले आणि मग चलो भाजपा असे म्हटले संदीप नाईक. परंतु संदीप नाईकांना गेल्या निवडणुकीमध्ये तिकीट मिळालं नाही, त्याच्या आधी गणेश नाईकांना तिकीट तिकडे द्यावं लागलं. त्यामुळे भाजपने तर आता संदीप नाईकांचा विचार केला गेला पाहिजे, कारण हा तरुण आहे, अभ्यासू आहे, आक्रमकता आहे आणि शिंदेच्या शिवसेनेला जर शह द्यायचा असेल, शिंदेच्या शिवसेनेची मक्तेदारी मोडीत काढायची असेल तर संदीप नाईक शिवाय नवी मुंबई शहरामध्ये भाजपकडे ताकद देणारा नेता नाही, चेहरा नाहीये, हे तितकंच खरं आहे. त्यामुळे आता रवींद्र चव्हाणांनी याची दखल घेतली गेली पाहिजे, कारण असा नेता जो आक्रमकतेने आहे, विरोधकांना जसं जसं उत्तर देऊ शकतो, नवी मुंबईतल्या प्रश्नांवर विजनवर बोलू शकतो, मॉडेलवर बोलू शकतो, असा नवी मुंबईमध्ये भाजपामध्ये संदीप नाईक आहे. आणि पुढचं नवी मुंबई शहर जर भाजपच्या ताब्यात ठेवायचं असेल, दोन हजार एकोणतीसमध्ये सोळावर लढवायचे असेल तर संदीप नाईकांचं पुनर्वसन हे भाजपात केलं पाहिजे आणि करण्याची गरज ही भाजपला असली पाहिजे, हे तितकंच महत्त्वाचं आहे. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.